सोलापूर जिल्ह्यातील पीक विम्याची ब्याऐंशी कोटींची थकीत रक्कम तात्काळ उपलब्ध करून देण्यासंदर्भात आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधान परिषदेत प्रश्न उपस्थित केला.
महाराष्ट्र विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनात सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पीक विमा आणि नुकसान भरपाई संदर्भातील प्रश्नावर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी आवाज उठवला. सोलापूर जिल्ह्यातील त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकऱ्यांची सुमारे एक्क्याऐंशी कोटी ऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई मिळालेली नाही. परिणामी हजारो शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. त्यामुळं ही रक्कम तातडीनं वितरित करावी, तसंच शेतकऱ्यांच्या तक्रारींच्या निवारणासाठी गट आणि तालुका पातळीवर तक्रार निवारण यंत्रणा स्थापन करावी, जेणेकरून स्थानिक पातळीवरच तक्रारींचा जलद निपटारा होईल. मोहिते पाटील यांनी कृषी विभागाच्या संकेतस्थळावर एक टोल फ्री क्रमांक सुरू करण्याची मागणी केली. त्याचबरोबर विविध विमा कंपन्यांकडून मिळणाऱ्या तक्रारींचं एकत्रीकरण करून एकत्रित डिजिटल यंत्रणा निर्माण करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना कोणत्या कंपनीनं किती मोबदला दिला याची पारदर्शक माहिती मिळू शकेल, अशी यंत्रणा निर्माण करण्याची मागणी केली.
मान्सून पूर्वी पावसामुळे नुकसान जे झालं, जवळपास बावीस हजार हेक्टरवरील पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांनी अद्याप शेतीची कामं त्या ठिकाणी प्रलंबित आहेत, कारण की फार मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की सोलापूर जिल्ह्यात त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकऱ्यांचं खरीप दोन हजार चोवीस मधील नुकसान भरपाईचं अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही, ती कधी मिळणार? दुसरा प्रश्न, पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा तक्रारीचा निपटारा होण्यासाठी गट किंवा तालुका पातळीवरती तक्रार निवारण यंत्रणा उभं राहावीत आणि जेणेकरून ते सगळ्या प्र-, प्रश्नांचा त्या ठिकाणी आठ दिवसात तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती, राज्य पातळीवरती त्याचा निपटारा व्हावा, अशा प्रकारची तक्रार निवारण केंद्र उभं राहावीत आहे. दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न की विमा संदर्भात तक्रारी जर केल्या तर कृषी विभागाने एक संकेतस्थळावरती स्वतंत्र टोल फ्री क्रमांक त्या ठिकाणी सुरू करावा आणि सगळ्या ज्या आठ नऊ विमा कंपन्या आहेत त्या सगळ्यांचं स्वतःचं वेगळं निवारण केंद्र आहे, ते सगळं जॉईंटली एकाच संकेतस्थळावरती किंवा एका ठिकाणी ते समजलं पाहिजे, जेणेकरून एका कंपनीनं काय मोबदला दिला त्या दुसऱ्या कंपनीच्या मिळणाऱ्या शेतकऱ्याला देखील कळाला पाहिजे. अशा प्रकारच्या तीन माझे प्रश्न आहेत.
या मुद्द्यांवर उत्तर देताना मंत्री आशिष जयस्वाल यांनी सांगितलं की वीस जून दोन हजार पंचवीस अखेर सोलापूर जिल्ह्यात एकूण दोन लाख बत्तीस हजार आठशे एक्कावन्न अर्जदार शेतकऱ्यांची नुकसान भरपाई दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी एकाहत्तर लाख रुपये निश्चित करण्यात आली आहे. त्यात स्थानिक आणि व्यापक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत एक लाख एकोणसाठ हजार सहाशे नव्याण्णव शेतकऱ्यांना एकशे सत्त्याण्णव कोटी त्रेसष्ट लाख रुपये भरपाई वितरित करण्यात आली आहे. तर काढणी पश्चात नुकसान आणि उत्पादनातील घट यासाठी एकोणसत्तर हजार नऊशे चोपन्न शेतकऱ्यांसाठी एक्क्याऐंशी कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर जमा होण्यासाठी विमा कंपन्यांना राज्य सरकारकडून विमा हप्ता अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून चार ते पाच दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार असल्याचं सांगितलं.
सोलापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा झालेल्या नुकसानीच्या पीक विम्याच्या संदर्भात हा प्रश्न आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण उत्तरात दिल्याप्रमाणे पहिले नुकसान भरपाई दिलेली आहे आणि उर्वरित जे काही नुकसान भरपाई आहे ते एकोणसत्तर हजार नऊशे चौपन्न विमा अर्जासाठी एक्क्याऐंशी पॉईंट ऐंशी कोटी इतकं विमा नुकसान भरपाई त्यांची अतिरिक्त मंजूर झाली आहे. हे पैसे राज्य सरकारकडून विमा हप्त्यात गेले नव्हते आणि पुढच्या दोन ते चार दिवसामध्ये ही रक्कम आता वित्त विभागाने दिलेली ते वितरित करण्यात येईल आणि त्या त्यामुळे जे शेतकऱ्यांचे जे पेंडिंग आहे ते पूर्णपणे या ठिकाणी देण्यात येईल. हा पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न त्यांनी सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केलं की पीक विम्याच्या संदर्भामध्ये तक्रारी, ही बाब सत्य आहे. मान्य मी सर्व सभागृहाला सांगू इच्छितो की अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी आहे. टोल फ्री नंबर आपल्या त्या ठिकाणी आहे, नोंदी करण्यात येते, परंतु तरी देखील काही प्रमाणामध्ये वारंवार सर्वच लोकप्रतिनिधींकडे अशा संदर्भामध्ये तक्रारी प्राप्त होत असतात.